वणी शहरातील सदाशिवनगर येथे भटक्या कुत्र्यांनी एका लहान मुलावर प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली असून या घटनेचा अंगावर काटा आणणारा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय. मुलगा जसं तसं कुत्र्याच्या तावडीतून सुटून पळून गेल्याचे त्याचा जीव वाचला, तर त्याचवेळी गल्लीत सायकल चालवत असलेला दुसरा मुलगा कुत्र्यांनी हल्ला करताच सायकल सोडून पळून जाताना दिसत आहे. ही सर्व घटना अनिल उत्तरवार यांच्या घरातील सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. नगरपालिका क्षेत्रात भटक्या कुत्र्यांची वाढती संख्या लक्षात घेऊन प्रशासनाने ठोस पावले उचलण्याची मागणी केली जात आहे.
वणी शहरामध्ये सदाशिवनगर या परिसरातील मोकाट कुत्र्यांनी एका 7 ते 8 वर्षाच्या मुलावरती हमला केला आणि त्याला जखमी केला. वणी शहरात असे अनेक मोकाट कुत्रे फिरत असतात आणि एखाद्या मुलावरती हमला करून त्याला जखमी करणे हे अतिशय गंभीर चिंताजनक विषय आहे. वणी नगरपालिका प्रशासनाने वणी शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा आणि ही होणारी हानी टाळावी, जेणेकरून वणी शहरातील नागरिकांचा रोष नगरपालिकेवरती होणार नाही आणि कुत्र्याच्या माध्यमातून कोणत्या मुलाचं नुकसान होणार नाही याची गंभीर दखल नगरपालिका प्रशासनाने घ्यावी, ही मागणी मी या व्हिडिओच्या माध्यमातून करीत आहे की वणी शहरातील मोकाट कुत्र्यांवरती नगरपालिकेने बंदोबस्त करावा अशी सर्व वणीकर नागरिकांची इच्छा आहे.